पाकातले रवा खवा लाडू. यासाठी आपल्याला लागणार आहे पाव किलो रवा, पाव किलो खवा, 200 ग्रॅम साखर, पाव वाटी मनुके आणि वेलची आणि जायफळची पूड चमचाभर. सर्वात आधी आपण कढईमध्ये रवा भाजायला घेऊ. हा बारीक रवा घेतलेला आहे इथे, शक्यतो बारीकच रवा घ्यावा कारण तो पटकन पाकामध्ये मुरतो. जाड रवा घेतला तरी हरकत नाही, पण थोडा वेळ लागतो पाकात मुरायला किंवा पाक कमी पडू शकतो किंवा कणकण लागू शकतात त्याचे. जो आवडेल तो रवा आपण घेऊ शकतो इथं. रवा चांगला गुलाबी रंगावर भाजायचा आहे. थोडा रवा आता कोमट किंवा गरम झाला की मग त्याच्यात आपण थोडंसं साजूक तूप घालूया. 2 ते 3 चमचे साजूक तूप घालायचं आहे, कारण खव्यामध्ये तूप असणार आहे त्यामुळे फार तूप घालायची आवश्यकता नाही आहे. अगदीच रवा कोरडा भाजायचा, त्याच्याऐवजी थोडं तूप घातलं म्हणजे भाजायला तो सोपा पडतो. सातत्याने हलवत राहायचं. आपल्याला हा गुलाबी रंगावरती, तांबूस रंगावरती भाजून घ्यायचा आहे. कुठेही करपू द्यायचा नाही, कारण करपल्यामुळे त्याची चवही बदलते आणि रंगही बदलतो. त्यामुळे सातत्यानं हलवत राहायचं. ही प्रक्रिया जरा वेळ खाणारी आहे, पण तरी आपल्याला चांगलं काही करायचं असेल तर थोडा वेळ गेलेला हरकत नाही. आता इथे छान गुलाबी रंग आलेला दिसतोय आपल्याला. व्यवस्थित भाजून घेतलेला आहे आता आपण हा रवा. जितका खमंग भाजू आपण तितका लाडवाला तेवढी छान खमंग चव येईल. आता हे आपण एका बाजूला काढून घेऊया एका भांड्यामध्ये. आता त्याच कढईमध्ये आपण खवा भाजायला घेऊया.
चांगल्या दर्जाचा खवा घ्यायचा. खवा घेताना तो कडू तर नाही आहे किंवा त्याला वेगळा वास येत नाही आहे हे टेस्ट करायचं. जर ब्रँडेड खवा घेतला असेल तर प्रश्न नाही, पण सुट्टा खवा घेत असू तर आपल्याला तो चेक करून घ्यावा लागतो. आता इथे गरम कढईत टाकलेलं असल्यामुळे थोडासा लागल्यासारखा वाटतो इथे खवा, पण तो करपू न देता भराभर हलवून घ्यायचा. इथे आपल्याला खवा भाजण्यापेक्षा आपल्याला तो पातळ करून घ्यायचा आहे फक्त, फार भाजण्याची आवश्यकता नाही आहे. खवा एकजीव पातळ तो झाला की मग आपल्याला तो बाजूला काढून ठेवता येईल. आता खवा मऊ झालेला आहे, सगळा एकजीव झालेला आहे. आता आणखी तो पातळ झालेला दिसतो आपल्याला. या स्टेजपर्यंत पातळ झाला की तो आपण बाजूला ठेवू शकतो. आता आपण पाक करायला घेऊया. पाकासाठी आपण जाड बुडाचं भांडं घेतलेलं आहे. यासाठी आपण इथे 200 ग्रॅम साखर घेतलेली आहे. साधी साखर आहे, जाड साखर नेहमीची. इथे 200 ग्रॅम घेतली आहे. जर समजा जास्ती गोड लाडू आवडत असतील तर 250 ग्रॅम साखर घ्यायलाही हरकत नाही, पण 200 ग्रॅम साखर म्हणजे अगदी पुरेशी होते, व्यवस्थित गोड होतात लाडू. आता इथे आपण अर्धी वाटी पाणी घातलंय साखरेमध्ये, किंवा साखर बुडेल इतकं पाणी घालायचंय. आता हे सातत्यानं ढवळत राहायचं आपल्याला. ह्याचा आता पाक बनवायचा आहे. पाक करताना सातत्याने लक्ष ठेवायचं, सातत्याने हलवत राहायचं.
साखर विरघळलेली दिसते आपल्याला इथे. आता इथून पुढे पाक व्हायला सुरुवात होईल. चांगली उकळी आलेली आहे आता पाण्याला. साखरेचं पाणी अजूनही हे. पाक करताना थोडी काळजी घ्यावी लागते. पाक कच्चा राहून चालत नाही आणि फार पुढे गेलेलाही चालत नाही. आता हे साखरेचं पाणी हळूहळू घट्ट होताना दिसेल, म्हणजेच आपली पाक होण्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे. समजा पाक घट्ट झाला, पुढे गेला तर थोडंसं पाणी घालून आपण तो ॲडजस्ट करू शकतो. पाक सैल नाही ठेवायचा. आता आपण इथे चेक करून पाहूया. बोटांनी थोडासा चापसून पाहायचा. इथे आपली बोटं चिकटतायत. एवढाच पाक आपल्याला हवा इथे. फार एक तारी दोन तारी वगैरे असा पाक नको आहे. तर हा आपला पाक इथं पूर्ण झाला आहे. यामध्ये आपण सुरुवातीला भाजलेला खवा घालूया, पातळ केलेला खवा. पाकामध्ये खवा घातलेला आहे. आता पाकामध्ये हा सगळा खवा विरघळला पाहिजे. सगळा एकजीव झाला पाहिजे. सगळ्या गठळ्या मोडल्या पाहिजेत खव्याच्या. आता आपण इथे भाजलेला रवा घालूया.
आता रवा, खवा आणि पाक असं सगळं मिळून सगळं मिश्रण नीट हलवून घेऊया. हे मिश्रण आत्ता आपल्याला थोडं सैल झाल्यासारखं वाटेल, पण रव्यामध्ये ते पाक मुरल्यानंतर ते व्यवस्थित होतं हे मिश्रण. आता हे छान एकत्र झालेलं आहे. यात इथे आपण आता वेलची जायफळची पूड घालूया. इथे तुम्हाला ड्रायफ्रूट्स वगैरे घालायचे असतील तर तेही घालू शकतो आपण. ड्रायफ्रूट्स घालायचे असतील तर तेही थोडेसे तळून किंवा भाजून घालायचे, कच्चे घातले तरी हरकत नाही. आता ह्याच्यावर आपण झाकण ठेवूया. गॅस बंद केलेला आहे. आता थोडंसं मिश्रण कोमट झाल्यानंतर आपण चेक करून पाहूया. पूर्ण गार होऊ द्यायचं नाही. गार झालं तर आपल्याला पुन्हा ते गरम करावं लागतं गॅसवर ठेवून, म्हणून कोमट असताना चेक करून बघायचं. आता बऱ्यापैकी रवा पाकामध्ये मुरलेला आहे. सगळं आता आपण नीट हलवून घेऊया तळातून, म्हणजे आपल्या लक्षात येईल की लाडू वळण्याइतपत हे मिश्रण तयार झालं आहे किंवा नाही. आता इथे आपण मनुके घालूया. बेदाणे असतील तर बेदाणेही घालू शकतो. आता लाडू वळतोय की नाही ते पाहूया आपण इथे. आता मिश्रण छान झालेलं आहे. थोडंसं लिसलिशीत वाटत असेल तर आणखीन थंड होईपर्यंत थांबू शकतो आपण. हे आत्ता कोमट आहे. कोमट असतानाही आपण लाडू वळू शकतो, पण हाताला जर चिकटत असतील वळताना तर थोडासा तुपाचा हात लावला तरी चालू शकतो. हाताला थोडंसं तूप लावून घ्यायचं आणि लाडू वळायचे. आता ह्या मिश्रणाचे आपण लाडू वळून घेऊया. या संपूर्ण मिश्रणामध्ये साधारण 14-15 लाडू होतात.
हे आपले आता तयार झाले रवा खवा लाडू. करायला अत्यंत सोपे आहेत, पटकन होतात आणि खायलाही अत्यंत स्वादिष्ट लागतात. हे झाले पाकातले रवा खवा लाडू.